आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला Dolphin Nature Research Group Sangli यांनी आमराईमध्ये जे बालचमूला चित्रकारता म्हणजे चित्रकलाच्या स्पर्धा जे घेतल्या, फार आनंद वाटला की तो बालचमू आनंदानं आपापल्या निसर्गामध्ये काय आहे, झाडं आहेत, पक्षी आहेत, ते नुसतं सांगत होते, पण त्यांच्या हातातनं ते काढत होते चित्र की खरोखर Ainapure सर, पाटील मॅडम आणि निकम सर या सर्वांनी आणि डॉल्फिन नेचर रिसर्च ग्रुपनी फार मोठा म्हणजे असा चांगला का उपक्रम घेतला आणि दरवर्षी घेतातच. या मुलांना निसर्गात आणून निसर्गाचं चित्रकार करण्यासाठी त्यांनी फार बहुमूल्य उपक्रम घेतला, त्याबद्दल खरोखर मी सरांचे आणि सर्व डॉल्फिन नेचर रिसर्च ग्रुपचा आभार आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मयूर मस्के. ही मधुरा. आम्ही आज चित्रकला स्पर्धेसाठी इथे आलो होतो मिरजहून आणि खूप छान पद्धतीनं ऑर्गनायझेशन केलं होतं आणि शिस्तबद्ध पद्धतीनं ऑर्गनायझेशन केलं होतं. पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक.
डॉल्फिन नेचर आयोजित केलेली चित्रकला स्पर्धा तुम्हाला कशी वाटली?
एकदम छान आणि मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी डॉल्फिन नेचरने विविध उपक्रम राबवलेत. त्या उपक्रमांचा नक्कीच मुलांना पुढे जाऊन फायदा होणार आहे आणि यासाठी असे उपक्रम नवीन नवीन वा अजून अंमलात आणावे याबद्दल मी डॉल्फिन नेचरला अभि अभिनंदन पण करते आणि शुभेच्छा पण देते.
क्रांतीवीर दत्ताजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय प्रकाशनगर सोनी या विद्यालयाच्या दोघी पाचवीच्या विद्यार्थिनी आहेत.
ह्या स्पर्धेच्या माध्यमातून एक नाही मुलांनाही विचार करायला मिळेल की अरे पण चांगलं राखण्यासाठी आपल्याला काय काय करायला पाहिजे आणि चित्र काढतील त्याबद्दल त्यांना वागताना पण हे जाणवेल की बाबा आपण असं नाही वागलं पाहिजे. त्यामुळं हा विषय खूप चांगला मांडला आहे डॉल्फिन नेचर.
पर्यावरण वाचवण्यासाठी आपण भरपूर झाडे लावली पाहिजेत, प्लास्टिकचा वापर कमी केला पाहिजे, वा छोट्या छोट्या गोष्टींसाठी गाड्या वापरणं बंद केलं पाहिजे.
प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरत जाऊ नका. कापडी पिशव्या किंवा कागदी पिशव्या वापरत जावा. प्लॅस्टिक प्लॅस्टिकमुळे प्रदूषण होते, म्हणून कापडी आणि कागदाच्या पिशव्या वापरा.
नमस्कार. डॉल्फिन नेचर रिसर्च ग्रुप या संस्थेला जवळजवळ पंचवीस वर्ष झाली. तर या पंचवीस वर्षामध्ये या छोट्याशा रोपट्याचं आता बघतोय तर वृक्ष झाला आहे आणि तो वटवृक्ष व्हावा अशी आमची खूप छान इच्छा आहे. संस्थेचे बरेच प्रो प्रोग्रॅम्स असतात, बरेच कार्यक्रम असतात, स्पर्धा असतात, त्यांचे सामाजिक कामामध्ये त्यांचा पुढाकार असतो, जसं की निर्माल्य गोळा करणं किंवा बीजांचं संकलन करणं, वृक्षारोपण करणं, त्यात ही एक अनोखी स्पर्धा, मुलांना निसर्गाच्या जवळ नेणारी निसर्ग चित्रकला स्पर्धा या संस्थेनं आयोजित केली आणि याचं नेटकं नियोजन दिसतंय. सांगलीसारख्या शहरातले तर आलेलेच आहेत शाळा, पण बाहेरच्या सांगलीच्या बाहेरच्या शाळांमधून पण विद्यार्थी आलेले दिसत आहेत. या संस्थेच्या कार्यक्रमाला, या स्पर्धेला माझ्या खूप खूप शुभेच्छा. इथून पुढे पण अशा स्पर्धा त्यांनी आयोजित कराव्या आणि आपल्या पुढच्या पिढीला निसर्गाच्या जवळ जाऊन निसर्गाचा उद्धार कसा करता येईल आणि त्याच्याशी आपल्याला एकरूप कशा कसं होता येईल, त्यासाठी जे हे माध्यम त्यांनी निवडले संस्थेनं, तशा माध्यमातनं आपल्या मुलांसाठी विकास करावा अशी माझी खूप इच्छा आहे. आणि त्याच्यामध्ये माझाही सहभाग काय होता आला तर मी करायला नक्कीच तयार आहे. आणि या संस्थेला खूप शुभेच्छा, खूप प्रगती त्यांनी करावी. धन्यवाद.
डॉल्फिन नेचर रिसर्च ग्रुपने चित्रकला स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. तर तुम्ही पण एक ड्रॉइंग टीचर आहात, तर तुम्हाला आजची ही स्पर्धा कशी वाटली?
पहिल्यांदा आज सव्वीस जानेवारीच्या निमित्त मुलांनी शाळेतलं अरेंजमेंट सगळं करून राहिले, उपस्थित राहिले वेळेवर. अरेंजमेंट छान होती आणि मेन मुलांना सर्व सराउंडिंगमध्ये बसवलं नाही, त्या मुलांनी स्वतःचं स्वतः सेल्फ आयपी वापरून ते ड्रॉइंग करण्याचा प्रयत्न केला आहे. सगळीकडे बसवलं असतं तर पालकांनी मदत केली. Thank you. छान झालं अरेंजमेंट, छान झालं.